महाराष्ट्रात गेल्या पंधरा दिवसांपासून हवामानात विचित्र बदल दिसून येत आहेत. एकाच दिवसात जोरदार पाऊस आणि तितक्याच प्रकर्षानं पडणारं कडक ऊन, या सर्व प्रकारामुळे आतापर्यंत देशातील आणि त्यातही राज्यातील पावसाची आकडेवारी चिंताजनक आहे. यापुढे पाऊस एकूण टक्केवारीतील तूट भरून काढेल की हातावर तुरी देऊन पसार होईल हे आताच सांगता येत नाहीये. नमस्कार, मी अश्विता, तुम्ही पाहताय Maharashtra Dinman. वातावरणातील होत असलेल्या या विचित्र बदलाची काही कारणं आणि त्याचे परिणाम तसे वेगळेच. त्यातलं पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे मान्सूनची स्थिती. यावर्षी मान्सून वेळेआधी दाखल झाला, पण त्याने सतत बरसण्याऐवजी ब्रेक घेतलाय. मे महिन्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली होती. सरासरीच्या तब्बल दहा ते अकरा पट पाऊस पडला. हवामान विभाग म्हणतं बारा ते अठरा जून दरम्यान पाऊस पुन्हा सक्रिय होईल. दुसरं कारण म्हणजे अवकाळी पाऊस आणि वादळी वारे. मे महिन्याच्या सुरुवातीलाच अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यांनी काही ठिकाणी हजेरी लावली. गारपीटमुळे शेतीचे, विशेषतः आंब्यासारख्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. एक दिवस कडक ऊन, दुसऱ्या दिवशी अचानक ढगाळ आकाश. निसर्गाचा मूड सध्या दर तासाला बदलतोय. तसं हवामान खातंही दर दोन दिवसांनी आपला अंदाज बदलतंय. वातावरणातील होत असलेल्या या विचित्र बदलाचं प्रमुख कारण म्हणजे हवामानातील हे बदल. हवामानातील हे बदल कुठून येत आहेत? एकीकडे मान्सून मंदावल्यामुळे ऊन वाढलं आहे, तर दुसरीकडे अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे तापमानात चढ उतार दिसून येत आहेत. उत्तर भारतातून येणारं थंड वारे आणि अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारे यांच्या टक्करमुळे राज्यात विचित्र हवामान तयार झालंय. नेहमीची येतो पावसाळा ही म्हण आजच्या हवामानाच्या संदर्भात फारशी लागू पडत नाहीये. हवामान बदलाच्या या काळात आपण सर्वांनी, विशेषतः शेतकऱ्यांनी हवामान खात्यांच्या सूचनाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.